एवढंच
बस कमी कर.
हे बघा, आणि हा पडलेला आहे बघा आत.
हा टाक. हम्म कवलाय मग जाऊ दे. नमस्कार, कोकणकन्या साईस्त्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही जातोय तांबडीवर आंबे बघायला. आंबे भेटले तर तर आता जातोय आम्ही. चला जाऊया वरती बघूया, कारण मी पण फर्स्ट टाईमच जाते. म्हणजे लहान असताना गेली होती, पण आता मोठी झाल्यानंतर पहिल्यांदाच जाते. तर बघूया आता काय आंबे भेटत आहेत किंवा अजून काय भेटत आहे, करवंद, जांभळ. तर चला जाऊया मग. कोण हा काय हा आणि ही बघ पिकलेली बघ,
कच्ची कच्ची हा बघतोय रे जाऊन
पिक्की थोडीफार पिक्की आहेत.
काढायची
काय हे दोन पिशव्या आणायला पाहिजे होत्या.
काय बोलते? दोघंच अजून कोण पाहिजे? पकड.
हे बाई सांडला. दादाला बघा एकाच करवंदाच्या झाडावरती एवढी सारी करवंद भेटलीत पिकलेली. दाखव, एवढी सगळी पिकी करवंद ह्या एकाच झाडावरती भेटलेत. आमची वहिनी आली नाही आहे गावाला, तर वहिनीने करवंद आणायला सांगितलेत म्हणून आम्ही आलोय आज.
Look look look
look look काय लुक, भरपूर आहेत.
मी कच्ची बघ इथे इथं
काठी पण नाही आणलीस.
टेकायला
हाकलाय. हे बघ, ही बघ समोर
वरती आहेत भरपूर.
वाकून जायला लागेल.
काय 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 काय
आई बाई.
चल बाय खेलूया. ऐसा फोटो निकालने का है.
तू बोल तांबडीवर आहे. तू बघ किती आहे, तू बघ ही दाखव,
ए पोरा अडकली मी.
ही दाखव किती आहे.
इथं बघा एका झाडावरती बघ किती सारे आहेत. पूर्ण भरलंय झाड नुसता.
नुसतं
ही करवंद बघा किती जाडी आहेत,
चाळी आहेत.
एवढी मोठी जाडी करवंद.
ही बघा किती बारीक आहेत.
हम्म ही पिक्कीवाली एवढी बारीक आहे आणि ही बघा केवढी मोठी जाडी करवंद आहे ती. पूर्ण सर्व रस्त्याला अशा करवंदीचीच झाडं दिसतात, पण भरलेली नुसती. असं झालं की कुठला टिपू आणि कुठला नाही, सगळीकडे नुसती करवंद करवंद. आली का ना आपली जमीन?
हे बघ, आंबा आहेत दोन तीन.
कुठं
दगड मारू
आपला आहे?
ना
अय हे कर.
हं? काय बरं झुम झुम बराबर
हम्म कुठं आहेत? हा हा दिसलं दिसलंय बघ.
एवढंच
बस कमी कर,
हं?
पडतास.
बघतो
दमली, चुकला.
खाली कोण नाही ना?
हे पण काट्यात पडतील.
गरजू नाही पाहिजे
पप्पा बोलत होते घेऊन जा.
ती धोंडीन मारता हो. हात गेला माझा. म्हणजे इथे चार आहेत बसले. नको खूप
चल जाऊ दे, वर बघू.
उतरला
झिला ने, झिला का झेला, झेला बोलत होतं घेऊन जाते ना आणलास.
गेला. भरपूर आणले तरी चालला. ही बाबांची जमीन आहे ती.
कुणाची?
किसन
हो काय,
हे बघ आपला आंबा आहे.
चढशील ना?
हम्म, त्यात पकडशील ना खाली.
हो.
ही किसन माझी जमीन.
हे किसन आगऱ्यांची
पाचशे व्हिडिओ पाचशे
पाठची कुणाची आहे?
अशी निसर्ग आहे.
हम्म. हा दादा आपला लय झालं मग. हा आमचा आंबा आहे, भरपूर आंबे लागले त्याच्यावरती. हा पडलात, काल पाऊस पडला ना. हो बाबा, काल पाऊस पडला तर त्याच्याने आंबे पडलेत खाली. खराब झालाय पण हा पिकला आहे, पिका आहे पण. हे बघ किती,
बरोबर ते दोनच पडले. हे बघ, आहेत वरती.
ह्याच्यावर मी पण चढेन.
जा
<laughs> गदा गदा हलवायला लागेल.
हॅलो नको
हा बघ पिप पिप काय ग पडलेला आंबा भेटला. ह्याला खेच हातान,
चल, कवला आहे
इथं जमवून ठेव. चढू मी बघू, ट्राय करू.
जा
धर,
सावकाश चढ पण.
चपला काढायला लागतील ना.
बघा आता मयुरी झाडावर चढत आहे आंबे काढण्यासाठी. ह्या आंबा आंब्या भरपूर आहेत, ती ट्राय करते चढण्याचा.
कुठल्या साईडला जाऊ रे?
कुठल्या पण साईडला जा. पाहताय तुम्ही, मुंबईला असून सुद्धा झाडावर तिला चढता येते. बघा कशा प्रकारे ती झाडावर चढते.
कुठं दिसतात इथं
बघ कुठे आहेत काय. हे बघ ह्या साईडला, ते बघ इकडं, हे बघ, हे बघ इकडं
घरकू आणि हवे की हे हे दे काहीतरी दे.
हातात येते बघ. बघा कशा प्रकारे ती झाडावर वाकून जाते. सावकाश जा.
कुठं रे गेलं?
हे बघ वरती आंबे खूप आहेत, परंतु आम्ही आंबे काढायला काही काठी वगैरे आणली नाही, कारण आमच्या
हे डेलकी आहे ही.
कुठली टाक खाली. तुम्ही पाहताय खूप आंबे आहेत. हे बघा आंबे खूप आले त्या आंब्याला, परंतु आम्ही काढायला काही आणले नाही आहे.
कुठला नाही.
बघूया जेवढे हाताने काढता येतील तेवढे आम्ही काढू आणि बाकीचे ठेवू तसेच. नंतर पप्पा वगैरे येऊन काढून घेऊन जातील. जमत असेल तर चढ. हे बघा, आणि हा पडलेला आहे बघा.
और किधर है?
हे दो आगे देख, आएगा क्या उधर तक? नहीं आएगा ना?
कुठं आहे?
हाँ हाँ भाई इथं आहेत दोन.
कुठं आहे?
ते राहू दे, ते ह्याच्या इथून काढू.
हो ते बघ किती मोठा आहे.
अलगच काढतो ते. ये खाली.
उडी टाकू काय?
कशाला? बघा एकदा शहराकडे माणूस गेला की आपल्या जन्मभूमीला विसरून तो पूर्ण जातो. इथली झाडे, इथले वातावरण सर्व विसरून जाते.
परंतु काही अशी थोडीफार लोकं आहेत ते त्यांना सर्व माहिती असतं. त्याच्यामध्ये ही एक आमची बाई.
आंब्यावरती भरपूर आंबे झाले. आम्ही काय घेऊन ना आलोय झेला बिला, ते ते काठीने काढतोय आता.
काढायलाच नाही नाही.
ह्या साईडला मार थोडंसं. हा बघा, हा एक आंबा काढला दादाने हातान. काढलास? दोन काढले. पडला पडला.
पिकलेलं पाहिजे. मी दोन काढतो त्या.
दादा चढलाय आंब्यावरती आता आंबे काढायला, कारण अलगद काढायचे आहेत आंबे. खाली पडले की फुटतात, मध्ये खराब होतात. झाडावरून हातात काढलेले आंबे बरोबर हातात पिकतात ते. हे बघ, असे दोन आंबे काढलेत दादाने.
पकडशील?
थांब, एक एक दे, शेंडी दे त्याची. हळू जा रे, थांब, टाक.
हा पिकलाय.
पिकलाय?
पिकला म्हणजे नॉर्मली. हा
काढ नको, हलवलंच तर पडेल खाली.
अरे
खाटीन देव पुढं, हलुक्षण टाक.
किती झाले?
दोन तीन तीन सहा आणि एक सात. पण एक खराब आहे. हा बा, हा काढ, हा वाला, हा बा, हा काठी देऊ काय?
कुठं आहे तो?
काढू याला. येल तर काय झाला.
कुठला? थांब थांब.
हा घे, हा घे, तुला देऊ की?
हे आधी हा किती
कुठं आहेस? हा टाक.
ना कौलाय तो
कौलाय मग जाऊ दे. हा हा वाला
इकडे गेला.
<laughs> टाक.
जाते ते ते तिकडे आहे ते
हे घे,
बरोबर गेला.
घेऊन जाता का नाही?
आम्ही काही जास्त आंबा थोडी आणलं
पडल खाली.
बघ इकडे माझ्याकडे वरती ना.
थांब. हाय हाय, नाही पडला.
अजून काय सारखं नको उपयोग
हम्म. कोकिल ना ओरडते. ह्या झाडावरचे काढले आंबे भरपूर असे भेटले. तर आता दादा ह्या झाडावर चढलाय.
काहीच नाही.
अबे ह्या साईडला आहेत, पाठच्या साईडला. एका झाडावरती आम्हाला एवढे आंबे भेटले. हे प्लस हे इथे एवढी एवढे आंबे भेटले एका झाडावरती.
कुठे
हे बघ इथं ह्या साईडला ह्या फांदीला आहेत बघ.
तयार आहे बाबा, कॅच पकडलं सगळं करा.
हा
तयार आहे तो आंबा.
टोपीत घेऊ, टोपीत घेऊ.
हं ये
थांब, कुठचा का काढतेस? थांब, बरोबर आहे. अरे वा, एक एक टाका. आम्ही काय झिला वगैरे आणलं नाही, तर काय जे आहे त्याच्यात काम चालवतोय.
बाजूला
बाबूला आणली असते तर कॅच पकडलं तरी असती.
अरुण ना
हा हो, कोण हे बघ इथं इथंच उभे हा आला.
नाही पडेल खाली.
पडू दे. पडला. पिक्का हा आहे थोडासा. हवा आला बघ.
कॅमेऱ्यापेक्षा आहे तर ते पण पडतील खाली.
हा हा चांगला तयार आहे रे.
नाही यार,
नाही पडला.
पडला नाही पण गेला.
थांब.
अरे
कुश
त्याचं काय
कुठे गेला? नवीन नवीन आहे ना.
काय
थांब. पडला. हे हा बघ, हा एकदम तयार आहे.
तयार होत मग ते सांगितलं वरती आहेत तयार पण
हा हाताशी आहे वरती, तो पिक्का नाही आहे.
कुठं? हा ना,
हा वरचा
हा ना,
नाही नाही डाव्या हाताला.
हा छोटा आहे तो.
हो
आहे आहे तिथे. हा
कुठे येऊ? वरती शेंड्याला गेला, त्या शेंड्यावरून किती एवढे आंबे काढले.
हा मी दाखव कुठं आहे तो.
हा दिसतोस. हा इथं वरती गेलाय. वरती हात नाही पोचत आहे, ते पडतायत खाली. तयार आहेत सगळं आंबे. इथे लाल लाल झालेले तयार आंबे आहेत. बघ नाही तर पाड डोक्यात बिक्यात.
हा कुठं राहणार
बस झालं, उतर.
करतो ये.
चिकट आहे तो. कवलाय हे जाऊ दे, कवलाय.
आलं ना?
हम्म
ती बघ, ती घूर बघ कशी आहे.
कुठं आहे?
हम्म?
कुठं आहे?
ती बघ तिथेच आहे. अजून तिला एवढी घूर नाही दिसली तू.
आतल्या साईडला आहे.
अरे ती बघ.
हो इबो इबो मग इथे बघा, हे चार आंबे आहेत, हे एकत्रच पिकले आहेत, हे तयार झालेत.
पूर्ण हाय जागा तिथून यायला.
नाही, बारीक फांदी आहे, ते खालून काढायला लागतील.
हम्म. अजून हात पोचेल का? उतरू ना?
हम्म उतर.
वाजले किती?
एक वाजला असेल.
चल, पिशवीत भर.
तरी पण अजून भरपूर आंबे आहेत, कारण कवळे आहेत आणि लांब लांब पण आहेत, त्याच्यामुळे हाताला काय येत नाही आणि फांद्या पण त्याच्या खूप बारीक बारीक आहेत. नंतरला ते गरकोने वगैरे काढायला होतील. हे
चल. हे राहू दे, हे राहू दे ना.
हां राहू दे.
भर चल पिशवीत.
बघा एवढे आंबे काढलेत आम्ही पंधरा मिनिटामध्ये. काय हातात नसताना पण झाडावरती चढून दादानी आंबे काढलेत. तर चला जाऊया जांभळं बघायला, किती जांभळं भेटतायत ती. ए चल रे. हा बघा गावचा निसर्ग, अशी डोंगर आहेत वरती, समोर पलीकडचा पण गाव दिसतोय, पलीकडच्या गावची घरं दिसतायत.
पावसाळ्यात तर आणखीनच छान वाटतो. आता आम्ही एवढे सगळे आंबे काढलेत. आंबे इथे करवंद आहेत, पिक्की करवंद. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी कच्ची करवंद आहेत आणि वरती आंबे भरलेत, कारण आंब्याची पिशवी आम्हाला कमी पडली, तर त्याच्यामुळे आंबे आम्ही करवंदांच्या पिशवीमध्येच भरलेत थोडेफार. तर आता जातोय आम्ही घरी आणि ही मजा फक्त मेमध्येच भेटते, कारण मेमध्ये आल्यावरती सगळी करवंद, आंबे, परत काजू बिजी खायला मिळतात. मुंबईला गेल्यावरती काही सगळं बिझी शेड्यूल होतं, त्याच्यामुळे कुठे काय विकत तर मुंबईची मजा नसते घेण्यात. मुंबईला पण मिळतात, पण गावचे जे रानातले असतात ते खाण्यात आणि मुंबईचे खाण्यामध्ये टेस्टला खूप फरक असतो. तर चला आता आम्ही निघतोय घरी, ऊन पण खूप झालं आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.